Smart Ahmednagar News.
शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बुधवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त महिला शिक्षण दिवस साजरा करण्यात आला. हॉटेल राजयोग येथे झालेल्या कार्यक्रमात शहर व उपनगरात शिक्षण क्षेत्रात विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या महिला शिक्षिका व प्राध्यापिकांना सावित्रीच्या लेकी पुरस्काराने आमदार जगताप यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, सुमतीलाल कोठारी, अशोक भाऊ फिरोदियाचे मुख्याध्यापक प्रभाकर भावड, भाग्योदयचे प्राचार्य ज्ञानदेव बेरड, ॲबेट विद्यालयाचे मुख्याध्यापक बन्सी नरवडे, वसंत नरवडे, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे आदींसह महिला शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविकास प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की, राष्ट्रवादीच्या वतीने दरवर्षी सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला शिक्षण दिवस म्हणून साजरी केली जाते. शिक्षण क्षेत्रात योगदान देऊन महिला सावित्रीबाई फुले यांचा वारसा पुढे चालवित आहे. या कार्यक्रमातून भावी पिढी घडवण्यास, समाजात प्रगतीपथाकडे घेऊन जाणाऱ्या महिला शिक्षकांचा सन्मान केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. पुरस्कार्थी महिलांनी महिला शिक्षकांचा सातत्याने होणारा सन्मान कौतुकास्पद आहे. समाज घडवण्याचे काम करत असताना महिला शिक्षकांना पुरुषांचे देखील पाठबळ मिळत आहे. तर पुरस्कार रूपाने कौतुकाची मिळालेली थाप आणखी काम करण्यास प्रेरणा देत आहे. गरजू घटकांसाठी शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने योगदान देणारे आमदार जगताप यांचे कार्य अभिमानास्पद असल्याची भावना व्यक्त केल्या. Bureau report, smart Ahmednagar.
Smart Ahmednagar News.